ओम आणि ह्या स्वस्तिकला एकत्र करू तेव्हा ही अशी सुंदररित्या प्रज्वलित होणार. नमस्कार, मी निखिल चोंदे. मी तुम्हाला एक वेगळा पारंपरिक दिवा पण सौर ऊर्जेवर चालणारा हा दाखवणार आहे. तर ही आहे आमची सौर समई. आता ह्याच्यामध्ये solar पॅनल आहे आणि ही पितळ्याची समई आहे. आता जेव्हा आपण ह्या ओम आणि ह्या स्वस्तिकला एकत्र करू तेव्हा ही अशी सुंदररित्या प्रज्वलित होणार. हे आपण म्हणू शकतो आपली परंपरा आणि टेक्नॉलॉजीचं एक सुंदर संगम. हे प्रॉडक्ट पूर्णपणे इंडियन आहे, प्रीमियम आहे आणि आम्ही पॅन इंडिया मागच्या काही महिन्यांपासून विकत आहोत. ह्याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत, जसे आमचे देवदास दिवे, सिल्वर निरंजन, गणपती दीप, लक्ष्मी दीप आणि साधा दीप. सो असे वेगवेगळे आपल्याकडे दीप आहेत जे सौर ऊर्जेवर सुरू होतात. त्यांचं पॅकेजिंग देखील खूप सुंदर आहे. हे एक सुंदर पॅकेजिंगमध्ये आपण हे देतो त्यांना. ह्यावरती सगळी माहिती असते या पॅकेजिंगवरती, ह्याचा वापर कसा करायचा आहे, त्याच्यावरती वॉरंटी कार्ड असतं. हे असेच समईसाठी हे आमचे बाकीचे सगळे टाईपचे दिवे, ही बाकीची माहिती सगळी. तर ह्याच्या व्यतिरिक्त आपण कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी या प्रॉडक्ट्सला निवडू शकतो. जसे की आता आमचे काही प्रीमियम कस्टमर्सला प्रीमियम पॅकेजिंगमध्ये हे आपले सौर दिवे जातात, तर त्यांच्यासाठी आपण ही पिशवी, हा बॉक्स आणि दिवे देखील वेगळ्या पद्धतीने तयार करतो. तर हे आपले काही प्रीमियम कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी चांगले ऑप्शन ठरतील. Thank you.